नमस्कार, RP recipe Marathi YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत व्हेज बिर्याणी. व्हेज बिर्याणी बनवण्यासाठीचे जे साहित्य आहे ते आज आपण पाहून घेणार आहोत. इथे आपण घेतलेलं टोमॅटो प्युरी, ही घेतलेली आहे आपण फरसबी, इथे घेतलेले आहे कांदा, इथे घेतलेली आहे मटार. हा कांदा आपण आपल्याला कुरकुरीत कांदा हवा असतो, एकदम करपलेला कांदा वरती बिर्याणीवर टाकायला, त्यासाठी हा कांदा घेतला. हा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता, नाहीतर नाही घेतलं तरी चालेल. इथे आपण घेतलेले आहे गाजर, गाजरसुद्धा आपण असे असे लांब लांब तुकडे करून घेतलेले आहे. इथे घेतलेले आहे आपण फ्लावर, फ्लावरसुद्धा आपण चांगला गरम पाण्यात टाकून घेतलेला होता, म्हणजे त्यामध्ये जी कीड वगैरे असते ती सर्व निघून जाते, म्हणून आपण हा फ्लावर गरम पाण्यात टाकला होता. इथे घेतलेले आपण कोथिंबीर, हे घेतलेले आहेत आपण काजू, काजूसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्ही घेऊ शकता, नाहीतर नाही घेतले तरी चालतील. हे घेतलेले आपण आलं लसूण पेस्ट आणि फरसबीसुद्धा आपण ही अशी कापून घेतलेली आहे, आपण सरळ नाही कापली आहे, क्रॉस क्रॉस कापून घेतलेली आहे. आणि हा कांदा तर पूर्णपणे ऑप्शनल आहे. हे सगळे साहित्य ते आपल्याला ग्रेव्हीसाठी आपण घेतलेले आहे. काजू फक्त आपल्याला काजू आणि हा कांदा जो करपवून आपल्याला घ्यायचा आहे, हे वरती बिर्याणीला लावण्यासाठी, हे दोन्हीसुद्धा ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. इथे आपण हे बिर्याणीसाठी लागणारे मसाले घेतलेले आहेत. इथे आपला आहे घरगुती आगरी कोळी मसाला, आपण इथे हळद घेतलेली आहे, धणेपूड घेतलेले आहे, चवीपुरते मीठ घेतलेले आहे आणि ही आपण पाव चमचा काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे, म्हणजे काश्मीरी लाल मिरची पावडर. आणि इथे आपण हा सुहानीचा व्हेज बिर्याणी मिक्स मसाला घेतलेला आहे, म्हणजे त्यात आपल्याला अख्खे मसाले, खडे मसाले जे असतात ते टाकण्याची गरज नाहीत, सर्व साहित्य ह्यामध्ये मिक्स असतो, त्यामुळे आपण हे मिक्स मसालेसुद्धा घेतलेला आहे. चला तर मग आपण आपल्या आता रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. आपण आता आपल्या रेसिपीला सुरुवात करत आहोत. आपण पहिले इथे तेल चांगलं तापवून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला कांदा तळायला भेटेल, त्यासाठी आपण हा पहिला तेल चांगला तापवून घेणार आहोत. आता आपलं तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये कांदा घेणार आहोत, पण कांदा आपल्याला पूर्ण करपवून घ्यायचा आहे. तेलामध्ये म्हणजे तेलाचं प्रमाण जरा जास्त घ्यायचं कांदा तळण्यासाठी, नंतर तेल काढलात तरी चालतं, नाहीतर मग कांदा पूर्णपणे शिजत नाही, म्हणजे तो पूर्णपणे शिजतो, एकदम कुरकुरीत होत नाही. कुरकुरीत होण्यासाठी तेलाचं प्रमाण जरा जास्त घ्यायचं कांदा तळताना. कांदा तळताना कांदा पण आपण सतत अलटीपलटी तेलामध्ये करत राहायचं, म्हणजे तो पटकन शिजतो, शिजतो म्हणजे पटकन कुरकुरीत होतो. आपल्याला कांदा शिजवून नाही द्यायचा, आपल्याला पूर्णपणे कुरकुरीत करायचं आहे, नाहीतर मग तो नुसतं नरम होऊन जातो. त्यामुळे आपल्याला लालसर होईपर्यंत सतत त्याला अलटीपलटी करत राहायचं आहे. आपला कांदा आता मस्तपैकी लालसर होत आलेला आहे. हां, अजून थोडा एकदम डार्क लाल झाला म्हणजे खरपूस करपायला लागला की मग आपण तो काढून घेऊयात. आता तर आपले लालसर कांदा व्हायची सुरुवात झालेली आहे.
पहा, आपला कांदा मस्तपैकी असा लालसर झालेला आहे. आता आपण त्याला काढून घेणार आहोत. गॅससुद्धा आपण आता बंद केलेला आहे आणि आता हा कांदा आपण काढून घेऊयात, नाहीतर तो एकदमच असा कुरकुरीत होऊन जाईल, पूर्णपणे तुटून जाईल. पहा, एकदम असा लाल आणि एकदम कुरकुरीत असा आपला कांदा झालेला आहे. आता आपण हा काढून घेत आहोत. आपण आता ह्या तेलामध्येच हे काजूसुद्धा चांगले तळून घेणार आहोत. म्हणजे आपल्याला बिर्याणीच्या वरती जेव्हा थर लावतो तेव्हा त्याच्यावरती लावायला होतात, त्याची टेस्टसुद्धा खूप छान येते काजू टाकल्यानंतर. हवं असेल तर ग्रेव्हीमध्ये सुद्धा तुम्ही काजू टाकू शकता, पण ते आधी तळून घ्यायचे म्हणजे खूप छान लागतात. जास्त पण आपल्याला करपवून नाही घ्यायचेत, नॉर्मली असे लाल करून घ्यायचेत. पहा, आपले नॉर्मली लाल झालेले आहेत काजू, आता आपण हे काढून घेऊयात. हे पहा, आपल्याला असेच जास्त यापेक्षा लाल नाही करायचे आणि यापेक्षा कच्चे सुद्धा नाही ठेवायचे. आता हे काजू आपण काढून घेऊयात. जे एक्स्ट्राचं तेल होतं ते आपण काढून घेतलेलं आहे. जेवढं आपल्याला बिर्याणीसाठी म्हणजे बिर्याणीची ग्रेव्ही करण्यासाठी जेवढं तेल लागतं तेवढंच आपण तेल ठेवलेलं आहे, बाकीचं तेल आपण काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण कांदा चांगला शिजवून घेऊयात. कांदा आपल्याला आता पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. कांद्यासोबतच आपण इथे आलं लसूण पेस्टसुद्धा टाकून घेणार आहोत, म्हणजे ती सुद्धा चांगली कांद्यामध्ये मिक्स होऊन जाईल. आता आपल्याला हा कांदा पूर्णपणे शिजेपर्यंत असंच ढवळत राहायचं आहे, म्हणजे आपण त्याला चांगला अलटीपलटी करून घेऊ, म्हणजे खाली कांदा आपला करपणार सुद्धा नाही आणि पटकन शिजेल. बिर्याणीसाठी जेव्हा आपण ग्रेव्ही बनवतो तेव्हा कांदा आपण पूर्णपणे शिजवून घ्यायचा, कांदा अजिबात कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर मग ती बिर्याणी खाताना पूर्णपणे कांद्यामुळे चव जाते आणि कांदा सारखा असा बिर्याणी खाताना दाताच्या खाली येतो, म्हणजे असं लागतो, दाताखाली आला नाही पाहिजे, म्हणून आपला कांदा पूर्णपणे शिजवून घ्यायचा आहे. हा आपला इथे आता कांदासुद्धा मस्तपैकी नरम झालेला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो प्युरी ॲड करून घेऊयात. आता आपण कांद्यामध्ये टोमॅटो प्युरी घेतलेली आहे. टोमॅटो प्युरी करताना ते एकदमच बारीक नाही करायची, त्यामध्ये टोमॅटोचे लहान लहान तुकडे असायला पाहिजे. टोमॅटो प्युरीसुद्धा आपण आता कांद्यामध्ये मस्तपैकी मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे आपली कांदा टोमॅटोची ग्रेव्ही तयार होईल चांगली.
आपण आता ह्यामध्ये ही हळद घेतली होती, ती हळद मिक्स करून घेणार आहोत, कारण आपल्याला सर्व भाज्या पहिल्या हळदीवर चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. हळद चांगली आपण ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण सर्व भाज्या ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि पहिल्या भाज्या सर्व हळदीवर चांगल्या शिजवून घेऊयात. आता आपण एक एक करून सर्व भाज्या ह्यामध्ये मिक्स करूयात. पहिले आपण इथे ही मटार घेतलेली आहे, ही घेतलेली आपण इथे फरसबी, हे घेतलेले तिथे गाजराचे काप, इथे घेतलेले आहेत आपण हे फ्लावरचे काप. आता या भाज्या आपण एकजीव करून घेऊयात, म्हणजे हळदीवर शिजवण्यासाठी आपण ग्रेव्हीमध्ये या भाज्या पहिल्या मिक्स करून घेणार आहोत. सर्व भाज्या आपल्या ग्रेव्हीमध्ये मिक्स झालेल्या आहेत. आता आपण ह्या वाफेवर शिजवून घेऊयात पहिल्या, म्हणजे आपला फ्लावर, गाजर आणि मटार चांगली शिजून जाईल. आता या सर्व भाज्या आपण वाफेवर शिजवून घेऊयात. भाज्या वाफेवर शिजवण्यासाठी आपण एका ताटामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आता या 10 मिनिटं आपण त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि 10 मिनिटांनी आपण झाकण काढून पाहणार आहोत आपल्या भाज्या शिजल्यात की नाही त्या. मंद गॅसवरच आपण आता ह्या भाज्या शिजवून घेणार आहोत. आता आपले इथे 10 मिनिटं झालेले आहेत. आपण यावरचं आता झाकण काढून घेतोय. आपली इथे भाजीसुद्धा बऱ्यापैकी शिजलेली आहे. आपल्याला ही भाजी पूर्णपणे शिजवून नाही द्यायची, कारण पूर्णपणे शिजवली तर मग ती भाजीचा खिमा होऊन जातो. बिर्याणी खाताना असे म्हणजे दाताखाली चावली गेली पाहिजे असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पहा, गाजरसुद्धा आपला चांगला शिजलेला आहे, मटार आणि फरसबी आणि फ्लावरसुद्धा आपला चांगलं शिजवून झालेला आहे. आता आपण ह्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. फक्त जेव्हा आपण भाजी वाफेवर ठेवतो तेव्हा त्यामध्ये पाण्याचा एक थेंबही नाही टाकायचा. भाजीला म्हणजे आपण जी भाजी टाकतो त्याला थोड्या वेळाने पाणी सुटतो, त्यामुळे त्यामध्ये पाणी नाही टाकायचा. आता आपण ह्यामध्ये आपले मसाले ॲड करून घेणार आहोत. हा आपण घेतलेला आपला आगरी कोळी मसाला, ही आपली काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीपुरते मीठ आणि हे आपलं धणेपूड आहे. हळद आपण ऑलरेडी त्यामध्ये ॲड केलेली आहे. आता हे सर्व मसाले आपण त्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता हे सर्व मसाले आपण चांगले मिक्स करून घेऊयात भाजीमध्ये. आपण इथे सुहानाचा व्हेज बिर्याणी मिक्स मसाला घेतलेला आहे, तो सुद्धा आपण ह्यामध्ये ॲड करून घेणार आहोत.
म्हणजे त्यामध्ये सगळे खडे मसाले वगैरे असतात, म्हणून आपण हा सुहानाचा व्हेज मिक्स मसाला घेतलेला आहे. आता आपण परत एकदा मिक्स करून घेऊयात. छानपैकी अशी जाडसर आपली भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण ही भाजी 5 मिनटं अशीच शिजवून घेऊयात, म्हणजे चांगली अशी आपली भाजी शिजेल आणि मसाल्यांचे वाससुद्धा मोडतील, म्हणून आपण ही भाजी 5 मिनटं मंद गॅसवरच शिजवून घेणार आहोत. आता आपण भाजीमध्ये वरून भरपूर सारी कोथिंबीरसुद्धा ॲड करून घेणार आहोत. कोथिंबीर ॲड केल्यावर कोथिंबीर नाही मस्त सुगंधसुद्धा खूप छान येतो आणि टेस्टसुद्धा खूप छान येते, म्हणून आपण इथे कोथिंबीर घेतली आणि आता आपल्या भाजीला छानपैकी असं साईडून तेलसुद्धा सुटलेलं आहे. आणि इथे आपली आता बिर्याणीची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आता आपण मस्तपैकी थर लावून घेणार आहोत बिर्याणीचे. पहा मस्तपैकी अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तिला टेस्टसुद्धा खूप छान येणार आहे, कारण वासच खूप छान सुटलेला आहे. पहा आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आता आपण मस्तपैकी थर लावून घेऊयात. इथे आपली कढईसुद्धा चांगली तापलेली आहे, कारण आपण आज कढईमध्ये थर लावणार आहोत. आता आपण त्यामध्ये थोडंसं साजूक तूप घेतलेलं आहे, म्हणजे खाली करपायला नको म्हणून. ते आपण मस्तपैकी असं पसरून घेऊयात. आपलं आता मस्तपैकी तूपसुद्धा पसरवून झालेलं आहे. आता आपण थर लावायला सुरुवात करूयात. पहिले आपण इथे पहिली जी भाजी आपण बनवलेली ती खाली टाकून घेऊयात. पहा पहिले आपण मस्तपैकी भाजी टाकून घेणार आहोत. मस्तपैकी आपण भाजी पसरवून घेतलेली आहे. आता त्याच्यावरती आपण भात जो आपण करून घेतलेला तो सुद्धा पसरवून घेणार आहोत, कारण भात आपला मस्तपैकी असा मोकळा मोकळा झालेला आहे. हा एकदम मोकळा असा आपला भात झालेला आहे. भात सुद्धा आपला मस्तपैकी पसरून झालेला आहे. आता आपण त्यावर परत एकदा भाजी घेणार आहोत. भाजी पूर्णपणे भातावर सगळीकडे पसरून घ्यायची जेव्हा घेतो तेव्हा. तर आपला भाजीचा सुद्धा चांगला थर लावून झालेला आहे. आपण त्यावर आता थोडासा हा करपवलेला कांदा आहे तो पण ॲड करून घेणार आहोत आणि थोडेसे काजूसुद्धा आपण त्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. परत एकदा आपण वरती भाताचा थर लावून घेऊयात.
आता आपला भाताचा सुद्धा मस्तपैकी थर लावून झालेला आहे. परत एकदा आपण हा कांदा करपवलेला तर त्यावर टाकून घेऊयात. करपवलेला कांदा ऑप्शनल असतो, पण जर घेतला आपण तर खरंच खूप चांगली टेस्ट येते त्या कांद्याला सुद्धा आणि बिर्याणीला सुद्धा. आता आपण वरती बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा ॲड करून घेऊयात. वरून मस्तपैकी आपण ही कोथिंबीर सुद्धा त्यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. मस्तपैकी दिसायला सुद्धा खूप छान दिसतं. आता आपण जे काजू घेतले होते तळून मस्तपैकी ते आपण अर्धे आत ॲड केलेले आहेत, बाकीचे आपण वरती पसरवून घेऊयात. तुम्ही काजू न तळता घेतलेत तरी पण चालू शकतं, पण तळलेले काजू एकदम असे कुरकुरीत लागतात, म्हणून आपण काजू इथे तळून घेतलेले आहे. पहा, मस्तपैकी आपली अशी व्हेज बिर्याणी तयार झालेली आहे. आता आपण त्यावर झाकण ठेवूयात आणि 5 मिनटं मस्तपैकी अशी वाफेवर सुद्धा शिजवून घेऊयात. म्हणजे झाकण ठेवून परत एकदा शिजवून घेऊयात, म्हणजे छान असा टेस्ट येऊन जाईल त्याला आणि वाससुद्धा खूप छान येईल. आता आपण यावर झाकण ठेवतोय, म्हणजे आपण 5 मिनिटासाठी यावर झाकण ठेवूयात आणि आपला गॅस आता स्लो गॅसवरच आपण मस्तपैकी बिर्याणीला एकदा वाफ काढून घेऊयात. आता आपले इथे 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकणसुद्धा काढून पाहूयात. पहा, छानपैकी असा वाफ सुटलेली आहे आणि वाससुद्धा खूप मस्त सुटलेला आहे. पहा, इथे आपली मस्तपैकी अशी व्हेज बिर्याणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून पहा.
आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.